नमस्कार. सकाळची वेळ असते. सायली छान तयार होऊन आता थेट अर्जुनला म्हणत असते, काय अर्जुन सर, कसं वाटतंय आता? त्यावर अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, रात्री मला झोप कधी लागली मला कळलंच नाही, पण तुम्ही एवढ्या उशिरा झोपूनही लवकर उठून एवढ्या छान फ्रेश दिसताय, कसं काय हो? त्यावर मात्र सायली म्हणत असते, अर्जुन सर, आता सगळं काही तुम्हाला सांगत बसायचं का? विसरलात का तुम्ही आपल्या दोघांना देवळात जायचं आहे? हे वाक्य ऐकल्यावर अर्जुन म्हणत असतो, अरे हो, मी तर विसरलोच होतो, पण काही काळजी करू नका, मला थोडा वेळ द्या, मी पण तुमच्यासारखा छान फ्रेश होऊन येतो आणि मग आपण दोघं देवळात जायला निघू. त्यावर सायली म्हणत असते, ठीक आहे, तोपर्यंत मी तुमच्यासाठी छान अशी कॉफी तयार करते. आणि तेवढ्यात सायली किचनच्या दिशेने गेलेली असते आणि अर्जुन आंघोळीसाठी गेलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता या दोघांचं बोलणं थेट प्रियाने ऐकलेलं असतं आणि प्रिया स्वतःशी बोलत असते, अच्छा, म्हणजे या दोघांचा देवळात जाण्याचा प्लॅन आहे, तर देवाला जाऊन बहुतेक रिक्वेस्ट करणार असतील की आज काहीतरी चांगलं घडू दे म्हणून. पण मी तर पक्क ठरवलंय, तुमच्या आयुष्यात मी काहीच चांगलं घडू देणार नाही. तुमच्या दोघांना तर मी कधी सुखी पाहू शकत नाही, त्यासाठी मला काहीही करावं लागलं तरी मी करणार. आणि अशातच आपण पाहतोय छान आंघोळ करून अर्जुन आलेला असतो आणि तेवढ्यात सायलीनेही अर्जुनसाठी छान अशी गरमागरम कॉफी आणलेली असते. लगेचच आता सायली म्हणत असते, अर्जुन सर घ्या, मस्त गरमागरम कॉफी घ्या आणि आणखीनच ताजेतवाने आणि फ्रेश व्हा. त्यावर लगेचच आता अर्जुन छान असा कॉफीचा एक झुरका घेतो. तेवढ्यात त्याला चैतन्याचा फोन आलेला असतो आणि अर्जुनला चैतन्य म्हणत असतो, अर्जुन लवकरात लवकर आपल्याला एका ठिकाणी पोहोचायचं आहे, त्यासाठी मी तुला अमुक नंबरची फाईल सांगतोय, ती फाईल फक्त रेडी कर आणि मग तू मला कॉल कर. त्यावर अर्जुन म्हणत असतो, ठीक आहे, पण त्याआधी आम्हा दोघांना देवळात जायचं आहे, तिथून आलो का मग हे काम करतो. त्यावर चैतन्य हो असं म्हणतो आणि मग आता अर्जुन आणि सायली छान तयार झालेले तर असतात आणि मग ते देवळात जाण्यासाठी निघतात. त्यावर आता कल्पनाने या दोघांना घरातून जाताना पाहिलेलं असतं आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता देवळात दर्शन घेण्यासाठी पोहोचलेल्या सायली आणि अर्जुनला मीडिया पाहते आणि लगेचच आता मीडिया अर्जुनच्या मागे मागे थेट देवळापर्यंत पोहोचलेली असते आणि लगेचच आता मीडियाचे एकावर एक प्रश्न आता अर्जुनला विचारू लागतात.
काय ॲडव्होकेट अर्जुन, काय चाललंय तुमचं? तुम्ही हल्ली तुमच्या मर्जीचे राजे आहात असं वाटतंय आम्हाला. हे वाक्य ऐकल्यावर अर्जुन म्हणत असतो, नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला? त्यावर लगेचच आता अर्जुनला शेवटी त्यातील एक मीडियावाली म्हणत असते, काय ना, तुम्ही जी केस लढत आहात ना त्या केसमधील मुख्य आरोपी हे तुमचे सासरे आहेत आणि तुम्ही त्यांना वाचवण्यासाठी त्यांच्या विरोधात खोटे पुरावे उभे करत आहात असं मला वाटतंय. त्यावर अर्जुन म्हणत असतो, हे बघा, तुमचा चुकीचा गैरसमज होतोय, असं काहीच नाहीये. त्यावर मात्र आता मीडियामधील एक जण म्हणत असतो, असं कसं काय नाहीये, अहो आम्हाला कळत नाही का, आम्हाला काय भोंदू समजता का तुम्ही? त्यावर अर्जुन म्हणत असतो, काय बोलताय तुम्ही, एका प्रतिष्ठित सुभेदार वकिलाला तुम्ही अशा पद्धतीने बोलू शकत नाही. तेवढंच आपण पाहतोय आता त्या मीडियामध्ये बहुतेक महिपतने एखादा माणूस पेरला असावा, तो अशा पद्धतीने म्हणत असतो, तुम्हाला तर ही वकिली सोडून द्यायलाच हवी, कारण तुम्ही कायद्याने नाही तर कायद्याच्या विरोधात जाऊन केस लढत आहात. आणि अशातच आता अर्जुन म्हणत असतो, तुमचा चुकीचा गैरसमज होतोय, मी तुम्हाला आता सगळं सत्य उलगडून सांगतो. तुम्हाला ॲडव्होकेट जोशी माहीत असतील ना? ॲडव्होकेट जोशी जे आहेत ना ते महिपतच्या तालावर नाचत आहेत आणि ॲडव्होकेट जोशींना निश्चितच महिपतने आपल्या बाजूने केलं आहे, त्यामुळेच ॲडव्होकेट जोशी आपल्याला प्रत्येक वेळी गंगवण्याचा प्रयत्न करतायत. आता अर्जुनचं म्हणणं प्रॉपर त्या पत्रकारांना म्हणजेच मीडियावाल्यांना प्रॉपर कळल्यामुळे मीडियावाल्यांनी थेट आता महिपत विरोधात रान पेटवण्याचं ठरवलेलं असतं. अशातच आपण पाहतोय आता मीडियावाल्यांची एकच धाव महिपतच्या घराकडे असते आणि महिपतला याचा थांगपत्ताही नसतो. अचानकपणे आलेल्या मीडियावाल्यांच्या लोंढ्याला पाहून आता महिपतची चांगलीच धावाधाव होते. त्याला नेमकं कळत नसतं की आता काय करावं. आणि अशातच आपण पाहतोय आता महिपत मी घरात नाहीये असा कांगावा करत असतो, पण घराच्या मुख्य दाराशी आता आलेल्या मीडियाचा गोंधळ खूपच मोठा असतो आणि अचानकपणे आता ते सगळे मीडियावाले घरात शिरतात. एक एक करून सवाल जवाब करत असताना आता तिथे असलेल्या महिपतला त्या मीडियावाल्यांना उत्तर देणं खूपच कठीण जातं. आणि अशातच आता थेट महिपत म्हणत असतो, थांबा थांबा थांबा, मी तुम्हाला सगळं काही उलगडून सांगतो, पण त्याआधी तुम्ही मला इथे सांगा की तुम्हाला हे कसं काय कळलं की मी त्या ॲडव्होकेट जोशीला मॅनेज केलंय म्हणून. त्यावर लगेचच आता मीडियामधील एक पत्रकार म्हणत असतो, आम्हाला ॲडव्होकेट सुभेदारांनी सगळं काही सांगितलंय, ॲडव्होकेट जोशीला मॅनेज केलंय म्हणून. हे वाक्य ऐकल्यावर महिपत म्हणत असतो, अरे तुम्हाला एवढं सुद्धा कळत नाही का तो ॲडव्होकेट सुभेदार माझ्या विरोधात आहे म्हणून तो काहीही बोलू शकतो, तुम्हाला त्याच्यावर विश्वास नाही ठेवायला पाहिजे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता तिथे असलेली लोकं स्पष्टपणे म्हणत असतात, तुम्ही ॲडव्होकेट सुभेदारांवर अजिबातच असा खोटा आळ आणू शकत नाही, कारण आम्ही ॲडव्होकेट सुभेदारांना चांगलं ओळखतो, ते कधीच खोटं बोलत नाही. अशातच आता महिपत म्हणत असतो, मग तुम्हाला काय वाटतं मी खोटं बोलतोय? मीही पण कधी खोटं बोलत नाही. हवं असेल तर माझ्या वकील ॲडव्होकेट दामिनी यांच्याशी तुम्ही बोलू शकता. आणि तेवढ्यात ॲडव्होकेट दामिनीला थेट महिपतने आपल्या घरी बोलावलेलं असतं. अचानकपणे आपल्याला घरी बोलावलेलं आहे म्हणून आता दामिनी महिपतच्या घरी येते. पण तिथे आल्यावर मीडियावाल्यांना पाहून आता तिची बोबडी वळते आणि ती स्वतःशी बोलत असते, या महिपतला पण ना काडीचीही अक्कल नाहीये, कुठे कसं वागायचं, निदान मला सांगायचं तरी इथं मीडियावाले आलेत म्हणून. आणि तेवढ्यात मीडियावाल्यांशी आता एक घास तोंड करत असताना खूपच नाकी नऊ आलेले असतात. तेवढ्यात आता थेट दामिनी म्हणत असते, महिपत एक काम कर, आताच्या आता तुझी माणसं पाठव आणि त्या जोशीला उचलून इथे आणायला सांग, म्हणजे मीडियावाले त्याच्यावर तुटून पडतील, आपल्या याच्याशी काडीचा संबंध राहणार नाही. त्यावर लगेचच आता महिपतने जोशीने सांगितल्याप्रमाणे सगळं काही केलेलं असतं आणि आपली दोन माणसं पाठवून ॲडव्होकेट जोशीला उचलून आणलेलं असतं. शेवटी मीडियावाल्यांच्या घेरावामध्ये या जोशीने असंच सांगून टाकलेलं असतं जे खरं आहे की हो, महिपतनेच मला या केसच्या विरोधात वक्तृत्व करण्यासाठी सांगितलं होतं आणि त्याचं मला ऐकावं लागलं, कारण या राज्यातील एक प्रमुख गुंड आहे तो आणि त्याचं नसतं ऐकलं तर त्याने मला आणि माझ्या घर कुटुंबाला एकत्र मारण्याची धमकी दिली होती. हे वाक्य ऐकल्यावर मात्र मीडियामध्ये आता एकच खळबळ माजते आणि अशातच आता महिपतने शेवटी डोक्यावर हात मारून घेतलेला असतो आणि महिपत स्वतःशी बोलत असतो, नको तिथे माती खाल्ली आणि ॲडव्होकेट दामिनीचं ऐकलं, झक मारली, या ॲडव्होकेट जोशीला इथे आणलं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, महिपतने जे काही केलं आहे ते योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.